नमस्कार, मी मंगेश विनायक गायकवाड, संजीवन न्यूज व मंगेश विनायक गायकवाड फेसबुक पेजचा सर्वेसर्वा. या ठिकाणी आंबळे गावात जनता शिक्षण संस्था या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी नऊ वर्ग खोल्या व या ठिकाणी प्रशस्त असं एक इमारत या ठिकाणी तयार होती, तयार झाली व या इमारतीचं उद्घाटन येणाऱ्या म्हणजे उद्याच सतरा तारखेला या ठिकाणी होत आहे. या इमारतीत बाबतीत सांगायचं म्हणलं तर ही संस्था म्हणजे आंबळेगावचा जीव की प्राण. या संस्थेत म्हणजे संस्थेचे संस्थापक हे आंबळेगावचे रहिवासी, आंबळेगावचे भूमिपुत्र, आंब आंबळेगावचे सुपुत्र असे बाबुरावजी गणपतजी जगताप म्हणजे बाग जगताप हे पुण्याचे महापौरही होते आणि त्यांच्या या संस्थेची ही शाखा आणि ह्या शाखेचा या नवीन वास्तूचा उद्घाटन समारंभ उद्याच आपल्या या आंबळे गावात होणार आहे. या ठिकाणी आंबळेगावचे ग्रामस्थ व या ठिकाणी या शाळेतले मुख्याध्यापक तसेच इतर शिक्षक, या ठिकाणी संस्थेचे माननीय जनरल सेक्रेटरी सुभाषजी जावळे सर या ठिकाणी आपल्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, काय नेमकं सांगाल की या आठच महिन्यात आपण जे शब्द दिला गावाला आणि आठच महिन्यात आपण सर ही वास्तू आपण पूर्ण केली, काय सांगाल सर?
सर्वप्रथम मी आंबळे ग्रामस्थांना आज सांगू इच्छितो, आज पंधरा जानेवारी संस्थापक वंदनीय दादासाहेब यांचा आजचा जन्मदिवस. हा जन्मदिवस संस्था स्नेहदिन म्हणून साजरा करते. या स्नेहदिनाचं औचित्य साधून सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वार शनिवारी सकाळी अकरा वाजता आंबळे या ठिकाणी या नवीन अल्प कालावधीत उभी राहिलेली ही वास्तू याचं लोकार्पण होत आहे. प्रथमतः मला गावकऱ्यांना आणि संस्थेतील सगळ्या सभासदांना सांगायला आनंद होत आहे की साधारणतः दोन हजार चार नंतर या संस्थेमध्ये अशी भव्य दिव्य वास्तू उभी राहिलेली आहे. या कामामध्ये खरं सांगायचं तर तीन डिसेंबर दोन हजार तेवीसला मी जेव्हा प्रथमतः निवडून आलो आणि या प्रशालेत आल्यानंतर ग्रामस्थांनी आम्हाला बोलावलं, जी जुनी इमारत आहे पूर्वीची, ती इमारत विद्यार्थ्यांना वापरण्यायोग्य नव्हती. आंबळे हे गाव पुरंदर तालुक्यात असून याच गावामध्ये गुरुवर्य बाग जगताप हे यांचं मूळ गाव.
त्यांचे चिरंजीव प्राध्यापक जयवंतराव जगताप उर्फ दादासाहेब यांनी या संस्थेची सतरा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी स्थापना केली आणि संस्थापकांचं हे गाव आहे आणि सध्याची जी इमारत आहे अतिशय जीर्ण झालेली होती आणि ग्रामस्थांच्या भावना अतिशय स्फोटक होत्या. ग्रामस्थांनी संस्था पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलावलं. सगळ्यात आनंदाची बाजू ग्रामस्थांसाठी अशी होती, भूषणाय बाबू अशी होती की याच गावचे संस्थापक आणि त्यांचा मुलगा प्राध्यापक जयप्रकाश जगताप साहेब हे अध्यक्ष झाले. त्यामुळे ग्रामस्थांच्या आशा पल्लवित झाल्या की आपल्याला इमारतीची गरज आहे आणि ती आग्रहाने मागणी ग्रामस्थांनी आम्हाला या ठिकाणी मीटिंगमध्ये सांगितली. आम्ही आमच्या परीने पहिल्या मीटिंगमध्ये प्रयत्न करू असा शब्द दिला आणि दुसऱ्या मीटिंगमध्ये संस्था पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्यात मीटिंग झाली आणि आम्ही तो शब्द दिला होता की आपण या ठिकाणी नवीन इमारतीचं बांधकाम चालू करू, संस्था, ग्रामस्थ आणि लोकवर्गणी अशा माध्यमातून, आणि एक वर्षाच्या आत ते काम आम्हाला पूर्ण करण्याचा आम्ही ग्रामस्थांना शब्द दिलेला होता. त्याच्याही अगोदर ही काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी पुरंदरमध्ये नवीन विमानतळ होतंय. भविष्यात ह्या आंबळे गावला शैक्षणिकदृष्ट्या अतिशय महत्त्व प्राप्त होणार आहे. याच गावामध्ये दहा एकर संस्थेची जमीन आहे. भविष्यात देखील संस्था त्या ठिकाणी व्यावसायिक संकुल उभी करणार आहे. या कामामध्ये संपूर्ण ग्रामस्थांनी संस्थेला खूप पाठबळ दिलं आणि ग्रामस्थांच्या भक्कम पाठिंब्यावर या ठिकाणी आम्हाला ही अल्पावधीत अतिशय भव्य दिव्य अशी इमारत आज आपल्यासमोर उभी आहे. तिचं लोकार्पण होत आहे. ही आनंदाची बाब सगळ्यांसाठी आहे.
सर, एक महत्त्वाचा विषय की आपण म्हणला की आता डिसेंबर दोन हजार तेवीस साली आपण संस्था निवडून आला.
तेवीस निवडून आलो आम्ही.
तेवीस नंतर आज पंचवीस संपलं समजा, किंवा एक दीड वर्ष होऊन गेलं. आज दीड वर्षात एवढी मोठी वास्तू आपण उभी करू शकला, याबद्दल आपल्या मनात नेमकं म्हणजे नेमकं काय वाटतं आपल्याला?
गेली पंचवीस वर्ष मी या संस्थेत काम करतोय. ही संस्था दादासाहेबांनी काढलेली आहे, जगताप कुटुंबियांची. दादा आणि माई यांचा खूप त्याग आहे, जगात उदाहरण नाही असं त्यागमूर्ती हे कुटुंब आहे. एकोणीसशे बावीस साली गुरुवर्यांनी पर्वती पायथ्याला जवळजवळ एकशे वीस एकर जमीन बहुजन समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी दान केलेलं हे कुटुंब आहे. आणि दादांनी आणि माईंनी ही संस्था काढल्यानंतर मधल्या एक पंचवीस वर्षामध्ये त्या कुटुंबाची संस्थेकडनं थोडीशी ज्या पद्धतीने दखल घ्यायला पाहिजे घेतली गेली नाही, संस्थापक आणि त्यांचं नाव मागं पडलं गेलं. आणि मी जेव्हा सेवेत आलो तेव्हा मला संस्थेचा इतिहास ज्ञात झाला आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची ही एक मनातली भावना होती की ही संस्था जगतापांची आहे, त्यांच्या कुटुंबात गेली पाहिजे. गेली पंचवीस वर्ष या कामासाठी मी संघर्ष केला.
कोर्टात जाऊन निवडणूक लावली या संस्थेची. तीन डिसेंबर रोजी आम्ही निवडून आलोत आणि दादांचे चिरंजीव, संस्थापक चिरंजीव जयप्रकाश जगताप साहेबांना आम्ही या ठिकाणी यायला विनंती केली, येत नव्हते कारण त्यांचा जो काही अपमान झाला होता मध्यंतरीच्या काळात, त्यामुळे त्यांची मानसिकता नव्हती. परंतु आम्ही त्यांना विश्वास दिला, अध्यक्षपदाला आम्ही त्यांना बिनविरोध द्या, परंतु दिली गेली नाही. त्यानंतर ते आमच्या पॅनलमध्ये उभे राहिले, त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवली, आम्ही निवडून आलोत. अतिशय दातृत्व, त्यागमूर्ती ते घराणं असल्यामुळे जयप्रकाश जगताप साहेब यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता एक इच्छाशक्तीने झपाटलेला होता. आज आंब्यातच नाही तर संस्थेच्या सर्व शाखांमध्ये गेली पंचवीस वर्ष जे काही झालं नाही ते आम्ही या दोन वर्षात केल्याचं कारण म्हणजे जे असं आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन चाललोय आम्ही. गट तट सगळे संस्थेतले आम्ही संपवले, प्रत्येक गावातल्या ग्रामस्थांना घेतले, माझी विद्यार्थ्यांना बरोबर घेतलंय, देणगीदारांना घेतलंय. संस्थेचा चार्ज घेतल्या वेळेस संस्थेची आमचे अकाउंट बंद होते, म्हणजे तिजोरीच आमची नव्हती. अशी परिस्थिती असताना देखील आंबळ्याच्या ग्रामस्थांच्या समोर ग्रामस्थांच्या भावनेचा विचार करून आम्ही ते धाडस केलं आणि साक्षात दादामाईच्या आशीर्वादाने, आंबळेगावच्या सगळ्या ग्रामस्थांच्या आशीर्वादाने, एक फक्त इच्छाशक्ती होती त्यामुळे आम्ही ते धाडस केलं आणि सगळ्यांच्या पाठिंब्यावर आशीर्वादाने ही आज वास्तू उभी राहिली. याचं कारण एकच, सगळ्यांना बरोबर घेऊन गेलोत आणि अतिशय पारदर्शकपणे आम्ही काम करत गेलोत, म्हणून आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट केला. ज्ञात अज्ञात लोकांनी प्रत्येकाने आपापल्या परीने या इमारतीला फुलना फुलाची पाकळी म्हणून हातभार लावला आणि म्हणून अल्प कालावधीमध्ये ही इमारत उभी राहिली. याचं संपूर्ण अधिष्ठान या संस्थापक दादामाई यांना जातं असं मी मानतो.
सर, आता एक शेवटचा प्रश्न, सगळ्यात महत्त्वाचा, की दादामाई पॅनलकडून आपण निवडणूक लढवली, म्हणजे हा कुठेही या ह्या विषयातला हा प्रश्न नाही, पण एक माझ्या मनात प्रश्न आला की दादामाई पॅनल, त्या पॅनलमध्ये जे काय तुमचे घटक असतील त्याचा ह्याच्याशी काही संबंध नाही, पण दादामाई पॅनलकडून निवडणूक लढताना जी तुम्हाला जी आत्मीयता खरंच गुरुवार्यांबद्दल होती ही आपल्या बोलण्यातून कळली. सर, आता उद्या हा कार्यक्रम होतोय तर पॅनल हा विषय राहू द्या किंवा संस्था हा विषय राहू द्या, माझ्या आंबळेगावच्या ग्रामस्थांना आपण काय सांगताल की उद्याच्या कार्यक्रमाला आपण कसं यावं? म्हणजे गावची शाळा आहे आणि आपण एक आव्हान करावं की ग्रामस्थांना.
संस्थापकांचं गाव आहे आंबळे आणि अख्ख्या पुणे जिल्ह्याला गुरुवारे बाग जगताप आणि जगताप कुटुंबाबद्दल प्रचंड आदर आणि आस्था आणि अभिमान आहे.
एकोणीसशे बावन्न साली म्हणजे जेव्हा भारताला स्वातंत्र्यही मिळालं नव्हतं तेव्हापासून शिक्षण चळवळीतली ही माणसं आहेत, म्हणजे हे शिक्षण महर्षी आहेत खऱ्या अर्थाने, कारण की त्यांनी त्याग केलेला आहे आणि त्यांची ही संस्था आहे. पुणे जिल्हाभर ह्या संस्थेचं नाव आहे आणि म्हणूनच संस्थेच्या वतीने आम्ही आंबळे गावांतर त्यांचीच शाळा आहे, त्यांचंच गाव आहे, परंतु संपूर्ण ग्रामस्थ, पंचक्रोशीतील संपूर्ण ग्रामस्थ, शिक्षण क्षेत्रात काम करणारे सगळेच आजी माजी विद्यार्थी, पालक, पत्रकार, त्याचबरोबर सर्व विविध राजकीय पक्षांचे नेते, ह्या सगळ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की एक पुरंदरसारख्या एका गावामध्ये, आंबळ्यामध्ये एक अतिशय भव्यदिव्य ही वास्तू उभी राहिली आणि आम्ही सर्वांना निमंत्रण दिलेलं आहे. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या शाळेची, या संस्थेची आणि गावाची शोभा वाढवावी असं आमचं सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे आणि ते निमंत्रण देण्यासाठीच मी आज या ठिकाणी संस्थापकांचा जन्मदिवस असल्याने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे.
Okay sir.